स्त्रीरोग तज्ज्ञ नसल्यानं पेटच्या गरोदर माता आणि बाळाचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच कळवणच्या उपजिल्हा रुग्णालयातील स्त्रीरोग तज्ज्ञांचं पद रिक्त असल्यानं निदर्शनास येत आहे. जोखमीची माता म्हणून जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलेल्या मातेची रुग्णवाहिकेमध्ये प्रसूती झाल्यानं पुन्हा एकदा गरोदर मातांची ग्रामीण भागात होणारी उपेक्षा समोर आली आहे. विशेषतः केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालयामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ पद रिक्त असल्यानं गरोदर मातांची हेळसांड होत असताना तेव्हा ग्रामीण भागातील मातांना मुबलक आरोग्य सेवा कधी मिळणार असा सवाल उपस्थित केला जातोय. कळवण तालुक्यातील गोळाखाल या ठिकाणची छकुली चेतन महाले या माता प्रसूतीसाठी शनिवारी सहा एप्रिलला सकाळी अकराच्या दरम्यान कळवण उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाल्या. त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मातेने ते यापूर्वीच केलेल्या सोनोग्राफीच्या अहवालाची तपासणी केली. या अहवालात गर्भामध्ये असलेल्या बाळाचे हृदय हे विरुद्ध बाजूने असून त्याच्या हृदयाला छिद्र असल्याचं निदर्शनास आलं. या बाळाला लागणाऱ्या आवश्यक त्या सुविधा कळवण उपजिल्हा रुग्णालयात उपलब्ध नसल्यानं या मातेला जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आल्याचा निर्णय घेण्यात आला. उपजिल्हा रुग्णालयातील एकशे दोन रुग्णवाहिकेनं या मातेला जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलं आणि वणीजवळच या मातेची रुग्णवाहिकेतच प्रसूती झाल्यानं नातेवाईकांची तारांबळ उडाली. संबंधित रुग्णवाहिकेच्या चालकानं प्रसंगावधान राखून वणी ग्रामीण रुग्णालयात रुग्णवाहिका वळवली. उपस्थित बालरोग तज्ज्ञ डॉक्टर नेहा सिंगल यांनी तत्काळ रुग्णालयात दाखल करून घेत माता आणि बाळावर आवश्यक ते प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवलं. कळवण उपजिल्हा रुग्णालयामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ हे पद आजही रिक्त असून स्त्रीरोग तज्ज्ञ हे रुग्णालयात उपलब्ध असतात तर कदाचित रुग्णवाहिकेमध्ये प्रसूती होण्याची वेळ आलीच नसती. जोखमीची मातांना जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवताना आवश्यक त्या सुविधा असलेल्या रुग्णवाहिकेतच पाठवणं आवश्यक असून ग्रामीण भागातील गरोदर मातांना नेहमीच आरोग्य सेवा मुबलक प्रमाणात न मिळता त्यांची हेळसांड होतीये. या संबंधित विभागाकडून याची दखल घेत ग्रामीण रुग्णालयातील रुग्णालयांमध्ये सर्व सोयीसुविधा उपलब्ध होतील, रिक्त पदं लवकरात लवकर भरले जातील अशा अपेक्षा व्यक्त केल्या जात आहेत. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी कोट्यावधी रुपये आरोग्यासाठी आणल्याच्या वल्गना होत असताना ग्रामीण भागातील गरोदर मातांची आवश्यक मुबलक सुविधा अभावी रिक्त असलेल्या पदांमुळे उपेक्षा होत असून याकडे शासन आणि लोकप्रतिनिधी लक्ष देतील का असा सवाल उपस्थित केला जातोय.
तिथं सरकारी दवाखान्यामध्ये घेऊन गेलो. ते सांगतात थोडं बाळाला बुवा त्रास आहे बुवा, Nashik Nashik ला बुवा पाठवावं लागेल. मग आम्ही थोडं घाबरलो. मग Nashik ला मग त्यांनी पाठवलं. नेमक्या पुढं वणीच्या पुढं आलो आणि मग तिच्या जीवावर आलं. मग गाडीत मोकळी झाली. मग तिथून गाडीत फिरवली, मग इथं आणलं दवाखान्यात. हो.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.